नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टेलिग्रामवरती एका क्वेश्चन्स आपण टाकला होता, त्या क्वेश्चनचं विश्लेषण आपल्याला बघायचं आहे. क्वेश्चन्स काय होता ते बघून घ्या. एक व्यक्ती एक घोडा आणि एक गाडी 3000 रुपयांना खरेदी करत होता. विकताना घोडा 20% नफ्याने व गाडी 10% तोट्याने विकतो. या संपूर्ण व्यवहारात त्याला 2% नफा मिळतो. तर फक्त घोड्याची किंमत किती? अगोदर सुरुवातीला आपण एकूण नफा काढून घेऊ. एकूण नफा, आता एकूण नफा जर काढायचा असेल तर लक्षात घ्या, त्याला खरेदीच्या जे आहे 2% नफा होतो, म्हणून 2020 कॅन्सल होईल, म्हणजे 60 रुपये त्याला काय झालेला आहे नफा. आता किमती मांडून घेऊ. घोड्याची किंमत जी आहे ती घोड्याची किंमत आपल्याला लिहिता येईल तिथं. घोड्याची किंमत तर ती x रुपये, दोघे मिळून 3000 आला आहे, त्यातला घोडा एक्सला आहे, तर बाकीची गाडीची किंमत आहे. आता गाडीची किंमत किती, टोटल किमतीमधून आपण घोड्याची किंमत वजा करू म्हणजे गाडीची किंमत मिळेल. त्यांनी सांगितले घोडा 20% नफ्याने विकला. घोड्याचा नफा जो आहे तो आहे एक्स गुणिले त्याच्या 20%, आणि जी गाडी आहे गाडीवरील नफा, सॉरी तोटा झाला गाडीवर, तो आहे 3000 वजा एक्स त्याचे 10% असं दिलेलं आहे. आता लक्षात घेण्याची गोष्ट ही आहे की हा 10% नफा आणि तोटा आणि 20% नफा यातला फरक म्हणजेच हा 2% समजून घ्या, म्हणजेच किती 60 रुपये. तर मांडत असताना त्याची जी क्रिया आहे ती कशी मांडता येईल बघा आपल्याला. एक्स गुणिले 20% वजा 3000 वजा एक्स छेदामध्ये 100 आणि गुणिले 10% त्याचे बरोबर, याच्यातला फरक कितीचा 60. 20ने एक्सला गुणलं तर तो 20x होईल, त्याला कॅन्सल पण करू शकतात पण मी करत नाही आहे. मायनस या 10नं 3ला गुणलं तर तो होईल 30,000, 3000ला गुणलं तर वजा 10ला गुणलं तर तो होईल 10x, भागाकारामध्ये काय येईल 100 बरोबर इकडं असं 60. इथं होईल 20x छेदामध्ये 100. आता हा जो वजा आहे हा दोघाला गुणाकारात जाईल, म्हणजेच 30,000 वजा वजा अधिक होईल 10x छेदामध्ये 100 बरोबर इकडं काय येईल तर 60. दोघांचा बेस कॉमन आहे, यांची बेरीज होईल चलाचलाची, म्हणजेच किती होईल इकडं 30x minus 30,000 ठीक आहे. आता हा 100 जो दोघांचा छेद सारखा आहे, हा इकडे डायरेक्ट घेऊन चाललो मी, तो होईल 6000. हा मायनस 30,000 इकडे गेला तर इकडे राहतील 30,000, 30x बरोबर, तो तिकडं प्लस होईल जाऊन, तर त्याची बेरीज येईल 36,000. 0ने 0 कटला, 3 न भाग दिला तर x बरोबर काय म्हणतो तिथं 1200. तर ही जी काही आहे ही घोड्याची किंमत आहे 1200 रुपये. ही काय आहे घोड्याची किंमत, जी आपल्याला फक्त घोड्याची खरेदी किंमत किती असं विचारलं होतं, तर घोड्याची खरेदी किंमत किती आहे 1200 रुपये. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.